महाराज, तीर्थयात्रा म्हणजे कशासाठी? फक्त मनाच्या शुद्धी करतायत राजा, संत वाङ्मय प्रमाणे. मन शुद्ध करायचं असेल तर तीर्थयात्रा करायचं. आणि ते मन शुद्ध कशानं होत असेल तर फक्त आणि फक्त जगाच्या मालकाच्या भजनानं, नामानं, भजनानं म्हणजे नामानं. आणि खरं सांगतो, जर सर्वात मोठं जर यात्राच असत्या तर महाराज सर्वात मोठा जर देव असता तर प्रभू रामचंद्राला लंकेत जाण्यासाठी वानरातून सेतू बांधायची गरज नसते पडली. एक धामापैकी रामेश्वर एक धाम आहे, बरोबर आहे ना प्रकाश महाराज? एक धाम आहे रामेश्वरम, सेतू बंधेतू रामेश्वरम असणार रामेश्वर महाराज सर्वात मोठं असणार जगाच्या पाठीवर महाराज माजी राष्ट्रपती वैकुंठवासी महाराज APJ Abdul कलामांचं गाव आहे. मुस्लिम समाजात जन्मणारा महात्मा पंढरपूरच्या मालकाची देवशयनी एकादशी दिवशी महाराज देहावसान करतो, याला विशेषता म्हणायचं. ध्यानात ठेवा. अहो महाराज, एकही दिवस असा नव्हता की रामेश्वराचं कधी दर्शन घेतलं नाही असे असणारे APJ Abdul Kalam. एकही असा दिवस नव्हता की माझ्या भगवान कृष्ण परमात्म्याचा गीतेचा अध्याय वाचला नाही. मुस्लिम समाजात असून सुद्धा रामेश्वराचं रोज दर्शन, मुस्लिम समाजात असून सुद्धा रोज असणारं गीतेचा अध्याय वाचणं, मुस्लिम समाजात असून सुद्धा महाराज पंढरपूरच्या मालकाच्या शुद्ध आणि वद्य ह्या दोन्हीही एकादशी धरायचे. त्या महात्म्याचं नाव आहे महाराज माजी राष्ट्रपती APJ Abdul Kalam. Maharaj ह्या आपण धरतीत आहेत महाराज. आजच मुसलमानाचे संत आहेत असं नाही. हा, कबीर मोमित लतीफा मुसलमान सेना नव्हे जाण विष्णुदास. अजून आपली परंपरा बघतोय आपण लय अलकड आहेत महाराज. आपण अधिकार येण्याच्या अगोदर अल्पविद्या परी गर्भ शिरोमणी मज होरी ज्ञानी कोणासे महाराज. म्हणून चित्त शुद्ध होण्याची गरज आहे दादा. आणि ते चित्त महाराज प्रभू रामचंद्राच्या किंवा भगवंता नव्हता. म्हणून महाराज तीर्थयात्रा करत असताना त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी भ्रमण करा. रामेश्वरला जा, द्वारकेला जा, बद्रीनाथला जा, केदारनाथला जा, पशुपतीनाथला जा, सप्तपुरीला जा, अयोध्येला जा, बनारस काशीला जा राजानो. हो, यात्रा करत असताना महाराज सुखे सेवो ब्रह्मानंदा रामनाम गाऊ सदा. आणि महाराज तीर्थयात्रा करत असताना नामचिंतन नामस्मरण अगदी सुखानं करा. नामदेवराय सुद्धा महाराज भगवंताचं नामचिंतन करत तीर्थावळी केली महाराज. हे अनेक पुरावे. आणि ह्या असणाऱ्या कांदे परिवारांना प्रकाश महाराज आणि त्यांच्या सौभाग्यवतीनं महाराज हे आयोजन केलं, तीर्थयात्रा केल्या आणि ही यात्रा सुखरूपणे इथपर्यंत आले. याला म्हणायचं महाराज तीर्थयात्रा करत नाना तीर्थे भ्रमण करत असताना त्या जगाच्या मालकाचं भजन केलं आणि त्याचा परिणाम ते सुखरूप आता इथपर्यंत आले. विठाला विठाला. ठीक आहे. चित्त करत असताना महाराज जर चित्त जर जवळ नसेल, चित्त जर जवळ नसेल, तीर्थयात्रा चारोधाम करत राजन, तर महाराज काहीही उपयोग होत नाही. तीर्थयात्रा करा पण माझ्या भगवंताचं पांडुरंग ध्यानी पांडुरंग म्हणी जागृती सुखमी पांडुरंग दिनरजनी हाची धंदा गोविंदाचे पवाडे. नाहीतरी महाराज सदा नाम घोष करू हरी कथा, सदा नाम घोष करू हरी कथा, घोष करू हरी कथा, घोष करू हरी कथा, तेणे सदा चित्ता समाधान समाधान, तेणे सदा चित्ता समाधान समाधान. सर्व सुख ज्ञान सर्व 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 सर्व सुख ज्ञान सर्व
शाबास. तेने सदा चित्ता समाधान. कधी? सदा नाम घोष करू हरी कथा. यात्रा करत असताना महाराज भगवंताचं नामचिन्ह करावं लागते. आमुष्याची रात्र सोयरेव कसली आमुष्याची रात्र. आणि तुम्ही एक प्रसंग बघितला त्याच रस्त्यावरचा, रस्त्याला कुणीच नाही, एकलेच, खिशात पैसे, आमुष्याची रात्र. आणि ते प्रसंग आठवला. गाव तर 1.5 किलोमीटर लांब आहे, तेव्हा काय वाटतंय? तुम तर ठहेर परदेशी. आठवतंय का? आठवतंय का? काय आठवतंय तेव्हा? हा? आठवतंय काय ते सांगा. बिहू वाटतंय ते मला बी माहिती की. आठवतंय काय? राम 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 असं होतंय महाराज. हवा चालत असली तरी महाराज बनी ओली होती. हवा चालू असताना सुद्धा बनी ओली होती महाराज. कधी? पौर्णे आमुष्याच्या रात्री. कशामुळे होती? हा, भक्तीनं म्हणा. भीती, हा भीती होय, बरोबर. मला वाटतं भक्तीनं. ऐकू येत ना मला, कानपूर गेलेलं आहे माझं थोडं. हा, मला कमी ऐकू येतं मला इकडल्या कानात. पैसे दिले नाहीत ना त्याच्यामुळे. हे का मला ऐकू येतं. मला ओळख कोणाची ठेवतात माणसं? कधी दिली तुम्ही? उभं विनाकारण काहीतरी आहे का मला? पहिल्यांदाच आलो मी संगमात, दुसरी वेळ आहे, दुसरी वेळ. एकदा सप्त्यात आलो होतो आणि दुसरी वेळ आहे मला. तुम्ही जावाई नव्हता झाला तेव्हा, सप्ताह नव्हते झाले तेव्हा जावाई. हा, तेव्हा हा
माहिती आहे सगळं, सगळं माहिती.
तुमचं काय पिशवीत पिशवी का काय? हा या या पिशवीत पिशवीच मग त्याला मामा मामाचं नवं जुनं ते झालं तर जुनं, हे केलं नवं नवं जुनं ह्यालाच म्हणतात महाराज. पहिलं सोडायचं नवं जोडायचं महाराज. मामाचं गाव दुसरं झालं, मामाचं जुनं नातं झालं होतं. मग आम्ही आमच्या प्रकाश महाराजांच्या कन्यासोबत माणसं येऊ महाराज. आमच्या मामाचं, आमच्या आजीचं आजू वरवटी, माझ्या बापाचं बी वरवटी आणि आमच्या चुलतीचं बी वरवटी. मला पुन्हा निमंत्रण आलतं करा वरवटीचं. म्हणलं तीन तिकड काम बिघड झाले आता न ग वरवटीचं. म्हणलं तीन झाले बस झाले. मग आम्ही पटांगणाला निघलो महाराज. आपला कुणाचाच काही संपर्क नाही ठेवला महाराज. आपण एकदम महाराज तिकडे आपण बीड जिल्ह्याच्या कोपऱ्यात आमच्या दसाच्या तिकडे गेलो महाराज. हा मला दसकट नव्हते महाराज, तिकडले पाहुणे दसकट नाहीत महाराज माझ्या, चांगले आहेत महाराज. हा हो का, पाहुण्यातलं असलं का माणसाला घाबरून राहावं लागते. माणसं अनोळखी गावात गेल्यावर घाबरतात का ओळखीच्या गावात गेल्यावर? ओळखीच्या गावात गेल्यावर घाबरत नसतात. आणि जिथं ओळख नाही तिथं घाबरतात का ओळख आहे तिथं घाबरतात? तुमच्या इकडे कसं आहे सांगा. आमच्या इकडे अय बाबा, आमच्या इकडे बायका बोलते, तुमच्या इकडे नवऱ्याला कोण बोलतंय? ते बी तसंच म्हणायले, तिकडे बायकाच बोलतात म्हणायले. आमच्या इकडे बोलत नाहीत, आमच्या इकडे रुमण्यानं हाणते. तर मग महाराज खरं सांगतो मला, आम्ही हो का परळी न हो ना, अहो मी पुण्याला राहतोय माऊली, असं नका, मी परळीला नाही राहतो. आता विचार आमच्या बाबा साहेबाला, मी परळीला राहत नाही. उगा आमची परळी नावाला बदनाम केली आहे, सगळे लाभ तुमच्याकडेच आहेत. उगा आम्ही बदनाम आहेत, आम्ही तोंडाला आमचं नाव आहे, खायला आम्ही कामाला, खायला तुम्ही कामाला आम्ही झाला. कसं कसं हा जमलं ना वाघाला, आलं महाराज मुद्द्यावर. आणि ह्याला म्हणायचं रुमण्या पहिलवान आमचा सारखा. ह्याव का गडे कुठं मी असं ह्याव का एक सोपा मंत्र सांगतो राजा तुम्हाला. 3 वर्ष कधीच बायकोच्या समोर करायचं नाही. म्हातारे माणसं हे सगळे पिकलेले आहेत का यांना विचारा. 3 वर्ष बायकोच्या पुढे ऐकायचं नाही, बायकोच्या पुढे पुढे करायचं नाही. 3 वर्ष. सुरेश महाराज आता काय ऐकून उपयोग आहे, तुमचं पुढे गेलंय. किती वर्ष? 3. 3 वर्षात दिसायला हे बी. 3 वर्ष ऐकायचं नाही राजा. चौथ्या वर्षी महाराज ते आपोआप सांगते, आई मला संध्याकाळी घरीच जावं लागतं. सकाळी बाहेर जाते, संध्याकाळी घरी येते. मला तिला माहिती आहे, डाव्यानं बांधतं रुमण्यानं हाणतंय. कधी 3 वर्ष ऐकायचं नाही. अहो हे ते सांगतो महाराज, काम क्रोधाच्या ठिकाणी अडकायचं नाही, मल विक्षेप आवरणाच्या ठिकाणी महाराज अडकायचं नाही. जगाचा मालक तुमचा दास होतो दादा. हे कोण आहे? हे महाराज हे रजगुण, तमोगुण आणि सत्वगुण या तिघांचं कधी ऐकायचं नाही. संसारातला दृष्टांत आहे. मल, विक्षेप आणि आवरण या 3 गोष्टी तुम्ही कधी अडकू नका राजा. जागृती, स्वप्नी, सुसुप्ती, रजोगुण, तमोगुण, सत्वगुण, स्वर्ग, मृत्यू, पाताळ या तिन्हीच्या पलकड जाऊन विचार करा राजांनो. आणि याच्या तिन्हीच्या पलकड तुम्ही गेलात तर महाराज तुम्हाला त्रिवेणी संगमाला जायची सुद्धा गरज नाही. न लगे दंडन मुंडन, न लगे पंचाग्नी साधन. मग काय करावं लागतंय मला तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये? मग महाराज आम्ही काय करावं? तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा बस. आणि मला तुम्ही एकदा मला ठाईच बैसोनी करा एक चित्त आणि आवडी अनंत आळवा. न लगते सायास जावे वनांतरा, सुख येतो घरा नारायण. देव घराला येत असतो, पण कधी चित्त असणार शुद्ध झाल्याच्या नंतर. हा आहे ना, म्हणून तर माऊली ज्ञानोबा चित्त नाही नामे तरी ते व्यर्थ. मग आम्ही काय करावं?
हरिमुखे म्हणा, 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 हरिमुखे म्हणा.
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा. हरी पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, हो पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी. हरी पुण्याची गणना कोण करी. हरी मुखे म्हणा, हरी मुखे, हरी मुखे म्हणा, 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 हरी मुखे म्हणा. हरी मुखे म्हणा, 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 हरी मुखे म्हणा.
बस. महाराज, नामाचं नामस्मरण माऊली ज्ञानोबाराय तेच म्हणतात, चित्त नाही नामे तरी ते व्यर्थ. मग काय करायचं तर तुम्ही सुद्धा हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. आणि जे असणार नामचिंतन महाराज मुख करत नाही, जे भगवान परमात्म्याचं नामचिंतन करत नाही, मग तो
नामाचे उन्मुख तो नर पापिया, नामाचे मुख तो नर पापिया, नामाचे मुख तो नर पापिया, नामाचे मुख तो नर पापिया. हरी विने धावया न पवे कोणी, हरी विने धावया न पवे कोणी. हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा. हरी विना धावया न पवे कोणी, हरी विना धावया न पवे कोणी. हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे मुखे म्हणा.
बस माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, जर भगवंताचं नामस्मरण करत असताना करत नसेल.
नामासे विन्मुख तो नर पापिया. भगवंताचं नामस्मरण जर तुमच्या मुखाला येत नसेल तर कोण आहे तुम्ही? पापी आहेत महाराज, पापी, नर पापी आहेत, नर असून पापी आहेत महाराज. जर भगवंताचं नामस्मरण तुमच्या येत नसेल ना, हा जीवा नव्हे का सर्प आहे महाराज, तुमची जीवा नाहीये, सर्प आहे तो तुमचं तोंड. ज्या भगवंताचं नामस्मरण हरिने मुखाशी अरे मुडा, जर भगवंताचं नामस्मरण तुमच्या मुखाला येत नसेल तर महाराज तुम्ही पापी आहेत महाराज.
अरे
हा महाराज अजामे कुंटणी तारिली महाराज प्रत्यक्ष पुराणे वंदे केली. हा अंगीकार त्यांचा केला नारायण. हा अंगीकार देवानं पाप्यातला पाप्यांचा असणार महाराज. अहो चला, हा अजावे वाईट कर्म करणार महाराज, पहिला ब्राह्मण होता, पुरोहित कर्म करणारा व्यक्ती, पण संगतीनं बळगला, कर्मवशात महाराज बुद्धिहीन झाला, मती मंद झाला सुरेश महाराज. हा आणि महाराज सगळं कर्म करून सोडून दिलं महाराज, मांस भक्षण करू लागला, मदिरा पिऊ लागला, वेश्या गमन केलं महाराज. शेवट सुकृत असतो महाराज, संतांची भेट होत महाराज. भेट झाली नारदांची, संतांची भेट. संताने अ मालक अजामे भोजन देऊन टाकलं महाराज. सुकृत असतो महाराज, जाग होत असतो, कामी येतो महाराज. भेट दिली, बोला मला भोजन चांगलं झालंय, दक्षिणा पुन्हा पहिले संस्कार दुसरे संस्कार जागे झाले, तुम्हाला लुटला नाही हेच दक्षिणा समजा, जेवण दिलंय ना जा, एक काम कर, दक्षिणा देऊ नको, तुझ्या पत्नीचे दिवस आहे, गर्भवती तुझी पत्नी, आणि ते असणाऱ्या त्या मुलाचं नाव तो नारायण ठेव, एवढी दक्षिणा दे. महाराज अजामेळाच्या असणाऱ्या पत्नी दिवस पूर्ण झाले, मुलगा झाला, नारायण नाव ठेवलं. आणि एवढा लळा अजामेळाला लागला. शेवटचा अंतकाळ जवळ आला आणि अंतकाळ जवळ आल्याच्या नंतर महाराज शेवटच्या क्षणाला अंतकालेच मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम यह प्रयाती समद्भावम याती नास्त प्रशंसया. मरणे जया जे आठवे तो तेची गती पावे, म्हणून सदा स्मरावे मातेची त्वा अनन्याश्चिंतयंतो माम ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योग क्षेमं वहाम्यहम. मी त्यांचा योग क्षेम वाहतो, तो अनन्यतेने मला शरण असतात. महाराज शेवटच्या क्षणाला अजमेळाच्या तोंडातून असणार नारायण म्हणून नामचिंतन झालं, देवाचं नाही पोराचं म्हणून. महाराज त्यांना नेहला यमदूत आले.
आणि तितक्यात असणारे विष्णुदूतही आले. दोघांचं भांडण, दोघांचं भांडण, यमदूताचं आणि विष्णुदूताचं भांडण लागलं महाराज. दोघांमध्ये हाणामाऱ्या लागल्या, एकूण एकाला कमी समजना महाराज. हे सगळं अजामेळ बघू लागलं. ह्यानी पाप कर्म केले, मांस भक्षण केले, खाऊ नये ते खाल्लं, पिऊ नये ते पेले, वेशागमन केले, हे आमचं यमदूत म्हणू लागले. आणि शेवटच्या क्षणाला ह्यानी माझ्या नारायणाचं नाव घेतलंय, आमच्या मालकाचं नाव घेतलंय, हे आमचं गिऱ्हाईक आहे. दोघांच्या हाणामाऱ्या हाणामाऱ्या लागल्याच्या नंतर महाराज कोणीच कोणाला कमी समजना. याचा न्याय निवाडा कुठं करायचा आहे महाराज? वैकुंठात. ते म्हणे मी जन्म देणारा मी नाही. ब्रह्मदेवाकडे आले. ब्रह्मदेवाने सांगितलं कोणाचं? अरे म्हणे काय नारायण नाव कोणाचं आहे? ते म्हणे तुमच्या बापाचं. मग देवा नारायण माझ्या बापाचं नाव आहे. नका जाऊ ते, नका जाऊ तया गावा, नामधारकाच्या सीमा, सुदर्शन घ्यावया घरटी फिरत दादा नका जाऊ. तुम्ही कशाला जेत होय हरी कथा. हा महाराज, जिथं हरिकथा होत असेल नका जाऊ रे दादा तिथं तुम्ही. नारायण नाव घेतले देवाचे. श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा जगत व्यापका जनार्दना अनंत घना अविनाशा नारायण. ओम विष्णुर्वषटकारो भूत भव्य भवत प्रभो भूतकृत भृत भाव भूतात्मा भूत भावन भूतात्मा परमात्मा च मुक्ता नाम अव्यय गती. महाराज हजारो नावापैकी नाव आहे नारायण. म्हणून तर नारायण नामे होऊ जीवन मुक्त. महाराज नारायण नाव हाना मारा बघितलंय, हे कोण बघू लागलं? अजामेळ. देवाने पोराचं म्हणून नाव घेतलंय तर एवढा फायदा झालाय. आणि जगाच्या मालकाचं जर नामचिंतन केलं तर किती फायदा होईल दादा. म्हणून माऊली ज्ञानोबाराय सांगतात, नामाशी विनमुख तू नरपापिया. अरे देवाचं नामस्मरण करा. आणि म्हणून दादा रे रे हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा, रे रे हरी का
नामाशी विन्मुख तो नर पापी. भगवंताच्या नामाशी जर उन्मुख राहत असताल तर राजानो, तुमच्यासारखी पापी तुम्हीच आहे दादा. हरिविन धावया न पावे कोणी. दादा, कोण आहे तुमचं? बोलतोच राहा. तुम्ही म्हणताय ना आमचं भजन, राहू द्या बाजूला, राहू द्या, राहू द्या, राहू द्या, राहील. हा, कोण आहे तुमचं? तुझं कोणी आहे का? बायको, माय, बाप तुझे आहेत का? नाहीये. जन्म दिलाय महाराज फक्त आपले, ते आपले नाहीये. जर आपले असते तर महाराज जन्मताना आपल्या सोबत असते आणि मरताना बी आपल्या सोबत असते. दादा बोलतोय महाराज, एकदम खडेचोट बोलतोय. हा, जन्माला येताना आपण एकटे दादा आणि मरताना सुद्धा एकटे दादा. जन्माला येताना खिसा नाही आणि मरताना जाताना, मरताना सुद्धा महाराज कपडा आणतात, त्याला खिसा आहे का? हा, त्याला सुद्धा म्हणा, हा, मंजिल तो तेरी यही थी, बस वक्त गुजर गया आते आते. मंजिल तो तेरी यही थी, बस वक्त गुजर गया आते आते. अरे क्या मिला इस दुनिया वालों ने, खुद अपनों ने ही जला दिया जाते जाते. विठाला.
म्हणून दादा, आपलं कुणीच नाही रे दादा, आपलं या दुनियात नाही कुणी नाही रे दादा. प्रमाणे नाही रे, नाही कुणाचे कोणी. कोण आहे दादा आपलं? बहीण कुणाची, भाव कुणाचा? हे कोणाची बहीण आहे दादा? बहीण रक्षाबंधन पुरती आहे. बहीण कुणाची? भाऊ महाराज वाटणी करत आहे. कोण कुणाचे सखे सोयरे? महाराज, सखे सोयरे महाराज मशानापर्यंत येतात, गोड जेवणापुरते येतात. मेल्या मागे सर्व राहिले, तुटतील धागे दोरे. मेल्यावर महाराज मरताना एकल्यानं जायचंय, जन्माला येताना यायचंय दादा. माया वेगणे ब्रह्माला करे. हे सगळं तुमचं आमचं आहे दादा. हे कशामुळे सांगायलोय? नामाशी विन्मुख तो नर पापी. भगवंताचं नामचिंतन मुखाला येत नाही. आणि खरं सांगू का, हे ह्यांना दोघा नवरा बायकोला कळालं मला जन्माला सार्थक करून घ्यायचं म्हणून दादा तीर्थयात्रा करून घेतल्यात. म्हणून एकदा मोठ्या प्रेमानं एकदा मालकाचं भजन करा. विठ्ठल.
रखुमाई.